नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एरंडोली येथे छत्रपती शिवाजी महाराज झेरॉक्स अँड स्टेशनरी या दालनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी एरंडोलीच्या विद्यमान सरपंच वासंतीताई संतोष धेंडे व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज झेरॉक्स अँड स्टेशनरी या दालनाचा शुभारंभ एरंडोलीच्या विद्यमान सरपंच वासंतीताई संतोष धेंडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना माननीय संतोष धेंडे म्हणाले, आजचे तरुण नोकरीच्या शोधात अनेक वर्षे घालवतात, मात्र तरुणांनी उद्योग व्यवसायाकडे वळावे व स्वतःचा उद्योग चालू करावा व त्यातून प्रगती करावी, असे ते बोलताना म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज झेरॉक्स अँड स्टेशनरी हे सेंटर ग्रामपंचायत एरंडोलीच्या शेजारी आहे. प्रोप्रायटर प्रल्हाद मारुती धेंडे, माजी उपसरपंच एरंडोली यांनी हे सेंटर चालू केले आहे. इथून पुढे या सेंटरमध्ये अनेक प्रकारच्या सेवा सुविधा देणार असल्याचेही प्रोप्रायटर प्रल्हाद मारुती धेंडे यांनी सांगितले. यावेळी सरपंच वासंतीताई संतोष धेंडे, माननीय संतोष धेंडे, सौ छायाताई मोरे, माजी ग्रामपंचायत सदस्या, तलाठी श्री रोहित पाटील, रवींद्र धेंडे, श्री भीमराव धेंडे सर, बापू भोसले, सचिन धेंडे, गटेश धेंडे, संदीप धेंडे, राजकुमार धेंडे, सिद्धार्थ धेंडे, मनोज धेंडे, बाबासो धेंडे, रुपेश धेंडे, अमोल कांबळे, विशाल धेंडे, अक्षय धेंडे, अंकित धेंडे तसेच इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
आमचे सहकारी मित्र अ, आयुष्यमान अभिजित धेंडे यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत तसेच अ, या महाराष्ट्रातील अठरा पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्याचं स्वप्न पाहणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं आज या ठिकाणी अ, एक झेरॉक्स आणि स्टेशनरी सेंटरचा एक छोटासा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला. तर या व्यवसायाचं एक छोटंसं उद्घाटन एरंडोली गावच्या विद्यमान सरपंच सौ वासंतीताई धेंडे तसेच आमचे सहकारी मित्र सचिनदादा तवटे आणि सर्व आमचे समाज बांधव, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत आज उद्घाटन सोहळा पार पडला. त्यांच्या या छोट्याशा व्यवसायासाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बाहेर बघा.